नमस्कार मित्रांनो, सर्वात आधी तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या विषयावर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सरकारी योजना आणि महत्त्वाच्या अपडेट्सची माहिती सर्वात आधी मिळत राहील. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि युवकांसाठी उपयुक्त अशा योजनेबद्दल बोलणार आहोत. ती म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. ही योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केली आहे आणि याचा मुख्य उद्देश आपल्या राज्यातील बेरोजगार आणि महत्त्वाकांक्षी युवक युवतींना कौशल्य प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगारक्षम बनवणं हा आहे. चला तर मग या योजनेची सविस्तर माहिती जाणून घेऊया. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, एक दृष्टिकोन. मित्रांनो, ही योजना महाराष्ट्र सरकारने 27 जून 2024 रोजी 2024 ते 25च्या बजेटमध्ये जाहीर केली होती. या योजनेचं नाव ऐकलं की लक्षात येतं की यातून युवकांना कार्यक्षम बनवण्यासाठी प्रशिक्षण दिलं जाणार आहे. याचा मुख्य फोकस बेरोजगार युवक युवतींना विविध उद्योगांमध्ये आवश्यक असणारी कौशल्ये शिकवणं, जेणेकरून त्यांना चांगल्या नोकऱ्या मिळू शकतील किंवा ते स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतील. ही योजना कौशल्य, रोजगार, उद्योजकता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने राबवली जाते. योजनेचे मुख्य उद्देश. मित्रांनो, या योजनेचा मुख्य उद्देश काय आहे ते पाहू. 1. कौशल्य विकास. युवकांना व्यावसायिक आणि तांत्रिक कौशल्यांचं प्रशिक्षण देऊन त्यांना नोकरीसाठी तयार करणं. 2. रोजगार निर्मिती. दरवर्षी सुमारे 10 लाख युवक युवतींना प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं. 3. आत्मनिर्भरता. युवकांना स्वरोजगारासाठी प्रोत्साहन देऊन त्यांना आत्मनिर्भर बनवणं. 4. आर्थिक विकास. प्रशिक्षित आणि कुशल मनुष्यबळाच्या माध्यमातून राज्याच्या आर्थिक विकासाला चालना देणं. योजनेची खास वैशिष्ट्ये. चला आता या योजनेच्या काही खास वैशिष्ट्यांवर एक नजर टाकूया. या योजनेअंतर्गत युवकांना मोफत कौशल्य प्रशिक्षण दिलं जातं. प्रशिक्षणादरम्यान प्रत्येक पात्र उमेदवाराला दरमहा 10,000 रुपये इतकी ट्युशन फी किंवा विद्यावेतन दिलं जातं. याचा अर्थ तुम्ही प्रशिक्षण घेताना पैसेही कमवू शकता. योजनेअंतर्गत प्रशिक्षणाचा कालावधी साधारणतः 6 महिने आहे. ही योजना उद्योगांशी जोडलेली आहे, ज्यामुळे तुम्हाला प्रत्यक्ष कामाचा अनुभव मिळतो आणि नोकरीच्या संधी वाढतात. या योजनेअंतर्गत रोजगार देणाऱ्या कंपन्या आणि प्रशिक्षण घेणाऱ्या उमेदवारांना एका व्यासपीठावर आणलं जातं आणि येथूनच मोठमोठ्या कंपन्या युवकांची थेट निवड करतात. पात्रता निकष. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काही पात्रता निकष पूर्ण करावे लागतील. ते काय आहेत ते पाहूया. 1. उमेदवाराचं वय 18 ते 35 वर्षांच्या दरम्यान असावं. 2. किमान 12वी पास, ITI, diploma किंवा पदवीधर उमेदवार अर्ज करू शकतात. 3. उमेदवार हा महाराष्ट्राच राज्याचा रहिवासी असावा. आर्थिक लाभ.
या योजनेअंतर्गत तुम्हाला प्रशिक्षणासोबतच आर्थिक लाभही दिले जातात. 12वी पास उमेदवारांना दरमहा 6,000 रुपये दिले जातात. ITI किंवा डिप्लोमाधारकांना दरमहा 8,000 रुपये दिले जातात. पदवीधर उमेदवारांना दरमहा 10,000 रुपये दिले जातात. हे पैसे थेट तुमच्या बँक खात्यात जमा केले जातील. अर्ज प्रक्रिया. आता आपण या योजनेची अर्ज प्रक्रिया काय आहे ते पाहू. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम रोजगार महास्वयं या पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी करावी लागेल. यासाठी मी काही स्टेप्स सांगत आहे, ते तुम्ही फॉलो करा. 1. रोजगार महास्वयं या सरकारी वेबसाईटवरती भेट दिल्यावर सर्वात आधी न्यू युजर रजिस्ट्रेशनवर क्लिक करा. 2. तुमची वैयक्तिक माहिती, जसे की नाव, आधार नंबर, जन्मतारीख, शैक्षणिक योग्यता इत्यादी माहिती भरा. 3. पुढे तुम्हाला योजनेसाठी लागणारी कागदपत्रे अपलोड करावी लागतील, जसे की शैक्षणिक प्रमाणपत्र, निवास प्रमाणपत्र स्कॅन करून अपलोड करा. अपलोड झाल्यावर सबमिट बटणवर क्लिक करा. 4. फॉर्म सबमिट केल्यानंतर तुमचा अर्ज पात्रता तपासणी आणि सत्यापन प्रक्रियेतून जाईल. 5. यशस्वी सत्यापनानंतर तुम्हाला प्रशिक्षण आणि विद्यावेतन मिळण्यास सुरुवात होईल. अशा प्रकारे ऑनलाईन अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. ऑफलाईन अर्ज प्रक्रियेसाठी जवळील पंचायत समितीमधील कौशल्य विकास विभागाला भेट द्या. आवश्यक कागदपत्रे. या योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे काय काय आहे ते पाहू. आधार कार्ड, शैक्षणिक प्रमाणपत्र, 12वी, ITI, diploma किंवा पदवी, निवास प्रमाणपत्र, बँक खात्याचा तपशील. मित्रांनो, या योजनेचे अनेक फायदे आहेत. तुम्हाला उद्योगात आवश्यक असणारी कौशल्ये शिकायला मिळतील. प्रशिक्षणानंतर तुम्हाला चांगल्या नोकऱ्या मिळण्याची शक्यता असते. एवढेच काय तर स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्यामुळे तुम्ही जर वरील पात्रतेमध्ये बसत असाल तर लवकरात लवकर या योजनेचा लाभ घ्या. मित्रांनो, ही होती मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेबद्दल सविस्तर माहिती. जर तुम्ही महाराष्ट्रातील बेरोजगार युवक असाल आणि तुम्हाला तुमचं करिअर घडवायचं असेल तर ही योजना तुमच्यासाठी एक सुवर्णसंधी आहे. त्यामुळे त्वरित अर्ज करा आणि तुमच्या स्वप्नांना नवं वळण द्या. अतिशय महत्त्वाची सूचना, योजनेची माहिती वेळोवेळी बदलू शकते, त्यामुळे अर्ज करण्यापूर्वी अधिकृत वेबसाईटवर तपासणी करा. या व्हिडिओच्या खाली मी काही महत्त्वाच्या लिंक्स दिल्या आहेत, तिथे जाऊन ते तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करून तुमचे प्रश्न किंवा सूचना आमच्यासोबत शेअर करा. तुम्हाला आणखी कोणत्या योजनांबद्दल जाणून घ्यायचं आहे तेही सांगा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी रहा, सुखी रहा.